नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पलूस तालुक्यामध्ये बापानं स्वतःच्या मुलीवर बलात्कार केला असून महाराष्ट्र शासनाने ताबडतोब आरोपीला फाशी द्यावी. तसेच सदर घटना फक्त बापलेकीच्या रक्ताच्या नात्याला नव्हे तर माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून पलूस पोलिसांनी या घटनेचा तात्काळ तपास करून एक महिन्याच्या आत तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करावी. हा खटला जलदगती न्यायालयात चालवून न्यायालयानं या नराधम बापाला फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी. जिल्हाधिकारी, पालकमंत्री, आमदार, खासदार, जिल्हा पोलीस प्रमुख, पोलीस महानिरीक्षक यांनी यामध्ये ताबडतोब लक्ष घालून आरोपीला कठोर कारवाई करून फाशीच्या शिक्षेची तरतूद करावी. पलूस तालुक्यामध्ये पुन्हा अशी घटना घडू नये अशा मागणीचे निवेदन पलूस महसूल तहसीलदार नगरे मॅडम यांना सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांच्याकडून देण्यात आले.
मी सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले आज महसूल तहसीलदार नगरे मॅडम यांना निवेदन दिलंय. त्या निवेदन संदर्भात पलूसमध्ये बापांनी लेकीवर बलात्कार केला होता. त्या बलात्काराच्या अनुषंगानं आज तहसीलदार यांना पत्र दिलंय. त्या नराधमाला तात्काळ फाशी शिक्षा देण्यात यावी आणि ज्या लेकीवर बलात्कार केला त्या बापाला फास्ट ट्रॅकवरती न्यायालय जलद गतीनं फासावर चढवण्यात यावं आणि पलूस पोलीस स्टेशन यांनी तात्काळ एक महिन्याच्या आत तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल करण्यात यावं आणि या बाप लेकीच्या घटनेला काळिंबा फसणारी घटना ही पलूसमध्ये घडलेली आहे. या अनुषंगानं पलूस पोलीस स्टेशननं तपास पूर्ण करावा. यामध्ये आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी लक्ष घालून ताबडतोब त्या आरोपीला शिक्षा करण्यात यावी आणि सदर या घटना या पलूस तालुक्यामध्ये परत होऊ नये अशी पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी. आणि या घटनेनं संपूर्ण पलूस तालुका हादरलेला आहे. अशी घटना या पलूस तालुक्यामध्ये पुन्हा घडू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.